तरी आलो. कारण राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी या राजाबद्दल लिहिले आहे, या राजाचं भजन लिहिलं आहे की मराठे शूरवीरांनो निकामी
स्वस्थ का बसला, होऊनी सगळे भिकारी दास का झाला?
मराठे शूरवीरांनो. द्या आवाज, बोलो छत्रपती शिवाजी महाराज की. अरे, तुमच्यामध्ये एक एक छत्रपती शिवाजी महाराज जर जन्माचा आणा लागेल तर तुमच्यामधली एक एक आई, एक एक ताई ही जिजाबाई बनलेली पाहिजे. म्हणून 12 जानेवारीला सिंदखेड राजाला मा जिजाऊ जयंती होते. त्या जिजाऊ जयंतीला या. अरे, त्यावेळेस शिवाजी महाराज लहान होते, बालपणात होते आणि त्यावेळेस गावामध्ये नुकताच तमाशा आला होता. आणि ज्या वेळेस तमाशा आला होता, छत्रपती शिवाजी महाराजांनी जिजामातेला प्रश्न केला की मासाहेब, ये क्या है? ये तमाशा क्या है? जिजामातेनं उत्तर दिलं की शिवबा, तुम्हाला राजे तर बनायचं आहे, शिवबा, तुम्हाला राजे तर बनायचं आहे, पण बाया नाचवणारा नाही, बाया वाचवणारा राजे बनायचा आहे. तो छत्रपती शिवाजी महाराज होता. म्हणून तुमच्या आमच्यात सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आला पाहिजे. त्यासाठी जिजामाता जन्माला आले पाहिजे. हे म्हणलं पाहिजे ना आपण की मा जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
मा जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
दिया हमें सुंदर शिवाजी राजा. माँ के चिंतन से मिलती है शक्ति, युक्ति, बुद्धि. मनुवाद को मरोड़ना ही सच देशभक्ति हो. एक बार तो जाकर देखो, एक बार तो जाकर देखो सिंदखेड राजा में, माँ जिजाऊ ने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
मा जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा. मा जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
द्या एक वेळा आवाज. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की, राष्ट्रमाता जिजाऊ की. धन्यवाद. 5च मिनिटाचा वेळ दिला आहे मला आणि त्याच्यात तारतम्य आहे म्हणून धन्यवाद. जय गुरु.